आज सकाळी एक बातमी मोठ्या प्रमाणात चर्चेला आली. बातमी होती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लोकसभेसोबत विधानसभांच्या निवडणुका घ्याव्यात यासाठी दिलेल्या संमतीची. या बातमीमुळे अनेकांनी आगामी लोकसभेसोबत महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका लागतील का असा अंदाज बांधला आणि गोंधळ उडाला. मुख्यमंत्री शिंदेंचं हे विधान माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या समितीला दिलेल्या पत्रातील विधान होतं. देशात one nation वन इलेक्शनची अंमलबजावणी करण्यासाठी 8 सदस्यांची उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. ही समिती वेगवेगळ्या राज्यातील मुख्यमंत्र्यांसह विविध पक्षांची one nation one election बाबतची मतं मागवत आहे. थोडक्यात काय तर सध्याच्या बातमीमुळं आगामी लोकसभा व विधानसभा एकत्र होतील याची कोणतीही शक्यता नाहीये. पण आपला मूळ मुद्दा आहे तो म्हणजे आता नाही तर कधी? लोकसभा आणि विधानसभेच्या एकत्रित निवडणुका कधीपासून होतील? थोडक्यात संपूर्ण देशभर कधीपासून one nation वन इलेक्शनचा फॉर्म्युला अंमलात येईल, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. One nation one election ही निवडणुकीच्या आणि भारतीय लोकशाहीच्या दृष्टीनं एक स्ट्रक्चरल रिफॉर्म किंवा मूलभूत सुधारणा आहे. त्यामुळे ही सुधारणा अंमलात आणण्यासाठी अनेक गोष्टींमध्ये बदल करावे लागणार आहेत किंवा काही गोष्टी लागू होण्याची वाट पाहावी लागणार आहे. थोडक्यात one nation वन इलेक्शनसाठी अनेक गोष्टी एकमेकांवर अवलंबून असणार आहेत. त्यातील मुख्य 3 गोष्टी म्हणजे जनगणना, परिसीमन आयोग आणि महिला आरक्षण. या तिन्ही गोष्टी मार्गी लावूनच one nation वन इलेक्शनच्या दिशेनं भारत पाऊल टाकू शकतो. one nation वन इलेक्शनसाठी आवश्यक ठरणाऱ्या जनगणनेच्या मुद्द्यापासून सुरुवात करूयात. भारतात दर 10 वर्षाला केंद्र सरकारतर्फे जनगणना पार पडते. मतदारसंघ पुनर्रचना लोकसंख्येच्या प्रमाणात केली जाते. त्यामुळे ती करायची असेल तर जनगणना पार पडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. 2011 नंतर 2021 साली जनगणना होणं अपेक्षित होतं, परंतु आधी करोना आणि नंतर सरकारच्या उदासीनतेमुळे 3 वर्ष उलटून गेली तरी अजूनही जनगणना पार पडलेली नाहीये. त्यामुळे मतदारसंघ पुनर्रचना कशाच्या आधारावर करायची हा प्रश्न परिसीमन आयोगापुढे असणार आहे. 2024 सालच्या अंतरिम बजेटमध्ये देखील जनगणनेसाठी ठोस अशी आर्थिक तरतूद करण्यात आलेली नाहीये. पण याचा अर्थ निवडणुकीनंतरही अशी तरतूद होणार नाही असं म्हणता येत नाही. तरी देखील लोकसभा झाल्यानंतर लगेचच जनगणना घेण्याचा मुद्दा आलाच तर जाती आधारित जनगणना घेण्याचा मुद्दा विरोधक मोठा करू शकतात. याशिवाय संघ परिवाराचा जाती आधारित जनगणनेला विरोध राहिलेला आहे. अशावेळी जनगणनेचा मुद्दा लगेचच मार्गी लागेल असं म्हणता येत नाही. जनगणनेची प्रोसेस मार्गी लागली तरी 2024च्या उत्तरार्धात लागू शकते. 2011च्या जनगणनेची सुरुवात एप्रिल 2010 मध्ये झाली होती, तर या जनगणनेचे रिपोर्ट 31 मार्च 2011 रोजी जाहीर करण्यात आले होते. सर्वसाधारणपणे जनगणनेसाठी 1 वर्षाचा कालावधी गृहीत धरला तरी त्यासाठी 2025-26 हे वर्ष उजाडू शकतं. मात्र जनगणना झाली तरी दुसरी गोष्ट महत्त्वाची राहतेच, ती म्हणजे Delimitation commission किंवा परिसीमन आयोग. संविधानातील तरतुदींनुसार प्रत्येक जनगणनेनंतर परिसीमन आयोग स्थापन केला जातो. त्यानुसार 1952, 63, 73 आणि 2002 या वर्षात परिसीमन आयोग गठीत करण्यात आला होता.
1981 आणि 1991च्या जनगणनेनंतर परिसीमन आयोग गठीत करण्यात आला नव्हता. 2002 साली स्थापन करण्यात आलेल्या परिसीमन आयोगानं मतदारसंघ पुनर्रचना करताना 2001ची जनगणना विचारात घेतली होती. पण लोकसभा आणि विधानसभेच्या जागा मात्र 1971च्या जनगणनेच्या आधारावर जेवढ्या होत्या तेवढ्याच ठेवण्यात आल्यात. त्यामुळे 1971 पासून लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली असली तरी आमदार आणि खासदारांची संख्या मात्र तेवढीच राहिली आहे. 2026 नंतर होणाऱ्या पहिल्या जनगणनेपर्यंत आमदार आणि खासदारांच्या संख्येत बदल केले जाणार नाहीत, हे देखील 84व्या आणि 87व्या घटना दुरुस्तीनं निश्चित करण्यात आले. त्यामुळे आधी 2026 नंतर जनगणना होईल आणि त्यानंतर परिसीमन आयोग गठीत केला जाईल अशी सध्याची परिस्थिती आहे. 2026च्या लोकसंख्येच्या प्रमाणात लोकसभा आणि विधानसभांच्या जागा देखील वाढवल्या जातील. 2002 साली जो परिसीमन आयोग गठीत करण्यात आला होता त्यांनी 2008 मध्ये आपला अहवाल सादर केला. त्यानुसार मतदारसंघांची पुनर्रचना होऊन 2009 मध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. परिसीमन आयोगानं मतदारसंघ पुनर्रचनेसाठी साधारणतः 6 वर्षाचा वेळ घेतला होता. आता सध्याची स्थिती पाहिली तर 2026 नंतर होणाऱ्या पहिल्या जनगणनेपर्यंत लोकसभा आणि विधानसभेच्या जागा गोठवण्यात आल्यात. सरकारनं अजूनही जनगणना केलेली नाहीये, त्यामुळे सरकार 2025 मध्ये जनगणना करू शकतं. जनगणनेचा सविस्तर रिपोर्ट यायला साधारणतः वर्षभराचा काळ लागू शकतो. त्यानंतर परिसीमन आयोग गठीत केला जाईल. या आयोगाचा अंतिम अहवाल येण्याचा कालावधी देखील 5 ते 6 वर्षाचा असू शकतो. तंत्रज्ञानात झालेली सुधारणा लक्षात घेतली तरी आयोगाला संपूर्ण देशभरात हा कार्यक्रम राबवायचा असल्यानं आणि जागांमध्ये देखील वाढ करायची असल्यानं त्यांना हे काम पूर्ण करण्यासाठी अंदाजे 5 वर्ष तरी लागतील. आता इथेच दक्षिण उत्तर असा वाद रंगू शकतो आणि या कामात अडथळा देखील निर्माण होऊ शकतो. अर्थात 2025ला जनगणना पूर्ण झाली आणि त्यानंतर परिसीमन आयोग गठीत झाला तरी अंतिम निर्णय येण्यासाठी 2030 साल उजाडू शकतं, जोपर्यंत लोकसभेच्या 29च्या निवडणुका देखील पार पडलेल्या असू शकतात. आता या दोन गोष्टी आधार मानल्या तर या किंवा आगामी निवडणुका एकत्रित होतील किंवा one nation one election अंतर्गत होतील असं म्हणणं धाडसाचं ठरू शकतं. त्यातच तिसरी महत्त्वाची गोष्ट देखील सरकारला one nation one election पूर्वी आणावी लागू शकते, ती म्हणजे महिला आरक्षणाची अंमलबजावणी. सप्टेंबर 2023 मध्ये संसदेच्या विशेष अधिवेशनात केंद्र सरकारनं महिला आरक्षण विधेयक पारित केलं. त्यामुळे आता संसदेत आणि राज्यांच्या विधानसभेत महिलांना 33% आरक्षण असणार आहे. मात्र हे आरक्षण परिसीमन आयोगाची अंमलबजावणी होईपर्यंत लागू होणार नाही अशी शक्यता दिसतीये, कारण महिला आरक्षण संसदेच्या आणि विधिमंडळाच्या जागा वाढल्यानंतरच लागू होऊ शकतं. म्हणजे ते देखील 2034च्या लोकसभेच्या आधी लागू होण्याची शक्यता कमीच आहे. महिला आरक्षण लोकसभा आणि विधानसभांच्या जागा वाढवण्यापूर्वीच लागू केल्यास सत्ताधारी पक्षाला या कृतीचा फटका बसू शकतो. त्यामुळे साहजिकच एकत्रित निवडणुकांची वेळ ही सर्वसाधारणपणे 2034 मध्ये येऊ शकते. मात्र modi सरकारनं पकडलेला वेग पाहता ही सगळी प्रोसेस 2029 पर्यंत पूर्ण करण्याकडे सरकारचा कल असू शकतो. कारण महिला आरक्षणावर संसदेत बोलताना गृहमंत्री अमित शहांनी असं सांगितलं होतं की जनगणनेला आणि परिसीमन आयोगाच्या कामाला 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर लगेचच सुरुवात केली जाईल. त्यामुळे सरकारनं 2029च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी महिला आरक्षण लागू केलं तर आश्चर्य वाटायला नको.
जनगणना, परिसीमन आयोगाचं गठन आणि त्याची अंमलबजावणी आणि त्याच्या आधारावर देण्यात येणारं महिला आरक्षण लागू झाल्यानंतर one nation वन इलेक्शनचा मार्ग देखील मोकळा होऊ शकतो हे मात्र नक्की. त्यामुळे लवकरात लवकर म्हटलं तरी one nation वन इलेक्शनची सुरुवात 2029 साली होऊ शकते. हे सगळे मुद्दे लक्षात घेतल्यानंतर यंदाच्या लोकसभेसोबत राज्याच्या निवडणुका होतील अशी शक्यता मात्र सध्या तरी दिसत नाहीये. One nation one election लागू होण्याच्या या शक्यतांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.